नमस्कार मंडळी, आत्ताच मोबाईल बघत असताना समजलं की प्रिया मराठे यांचं दुःखद निधन झाले. मग त्या आमच्या नंदेच्या श्रीवस्त्रम कापड दुकानाच्या ओपनिंगला आल्या होत्या त्या आणि इतक्या एकदम फ्रीली स्वभावाच्या आणि इतक्या छान होत्या की आमच्याबरोबर एकदम मिळून मिसळून बोलत होत्या. माझ्या मुलीबरोबर तर एकदम खेळत हसत बागडत, तिच्या हातावरची मेहंदी बघत, कोणी काढले तिला सगळी चौकशी वगैरे करत होत्या. त्यांचा स्वभाव इतका आवडला होता ना, मग जेव्हा हे समजलं की प्रिया मराठेचं निधन झालं, इतकं वाईट वाटलं की बस. आता नंदेला फोन लावून बघते मी की त्यांची काय रिॲक्शन येते, की त्यांना ह्याच्याबद्दल माहिती आहे की नाही काय माहिती. मग त्यांना मी फोन लावते आणि तुम्ही पण ऐका. त्यांना पण एकदम आज शॉक होणार आहेत त्या ऐकल्यानंतर, कारण त्यांनी स्वतः त्यांना आमंत्रण दिलं होतं. तर बघूया, त्यांना आता फोन लावला आहे, बघूया काय म्हणतात.
हॅलो.
हॅलो.
हा बोल की.
अहो, प्रिया मराठे वारली माहिती आहे काय?
माहित आहे की, पण आताच सांगितलं मला.
प्रसादनं काय सांगितलंय?
हम्म.
होय की, बघा की अहो किती चांगली होती आहे की नाही.
होय.
मला ऐकल्यावर शॉकच झाली, मी मोबाईल बघत बसलेली.
हम्म हम्म हम्म.
म्हटलं कसं काय, म्हटलं काय तिचं वय तर लय माझ्या वयाची आहे ती.
होय, 38 आहे.
मग तेच की माझ्या वयाची आहे, बघा की तर कसं काय बघा की.
तिला हे झालं वाटतं.
कॅन्सर झाला होता वाटतं.
हम्म.
हं.
काय जिथं देव
हा.
जिथं खायचं आहे तिथं काही.
होय बघा की तर.
आजच.
आजच होय. म्हटलं तुम्हाला माहिती आहे की नाही बघावं म्हटलं.
माहित आहे की, आत्ताच बोलूच मला म्हणला.
होय. मला बी ऐकल्यावर एकदम आज धडधडल्यागत झालं, कसं काय म्हणलं बिचारी वारली.
होय.
हां. ओपनिंगला आली होती, कशी बोलत होती ना सगळ्यांच्यावर मिळून मिसळून.
होय.
रिंकूच्या हातावरची मेहंदी बघून हातावर मेहंदी कुणी काढली आई हातात हात घेऊन.
होय, बोलाय चांगली होती.
होय, बोलाय चांगली होती. होय. त्यांना पण नंदेला पण माहिती झालं होतं की वारले ते, त्यांना पण वाईट वाटायला लागले की वारली बिचारी. सणावाराचा आज गौऱ्या घरी येतात आणि ही घर सोडून गेली असं झाल्यासारखं झालं. एकदम अतिशय वाईट बातमी आहे. माणसाचा क्षणाचा भरोसा नाही, त्यामुळे माणसाने एकदम व्यवस्थित असावं. तर प्रिया मराठेच्या चाहत्या वर्गांना असं वाटलं असेल का प्रिया मराठे एवढ्या लवकर मरेल ती. माणसाने नेहमी व्यवस्थित असावं, सगळ्यांच्याबरोबर मिळून मिसळून हसत खेळत असावं.